दोन हजार आठ साल. मुंबईसारख्या गजबजलेल्या शहरात एक अनपेक्षित आणि भयानक घटना घडते, जी आजही अनेकांच्या मनात धसका भरवते. नीरज ग्रोव्हर, एक उत्साही, मेहनती तरुण, जो एका टेलिव्हिजन प्रॉडक्शन कंपनीत काम करत होता. स्वप्नांची नगरी मुंबईत त्याने स्वतःचं स्थान निर्माण केलं होतं. तितक्यात त्याची ओळख झाली कन्नड अभिनेत्री मारिया सुसाईराज हिच्याशी. ती नुकतीच मुंबईत आली होती. दोघांमध्ये चांगली मैत्री झाली. हळूहळू ही मैत्री गहिरी होत गेली. सहा मे दोन हजार आठ नीरज मारियाच्या घरी गेला होता तिला घर शिफ्ट करण्यात मदत करायला. तो त्या रात्री तिथेच थांबतो. पण त्याच रात्री एक अनपेक्षित घटना घडते. मारियाचा प्रियकर, नेव्ही ऑफिसर मॅथ्यू, तिच्याशी फोनवर बोलतो आणि फोनवरून त्याला नीरजचा आवाज ऐकू येतो. बस, इथून पुढे मॅथ्यूच्या मनात संशयाची आग पेटते. त्याने मारियाला सांगितलं, त्याला घरी पाठव. पण तिनं दुर्लक्ष केलं. सकाळ होताच मॅथ्यू मुंबईला पोहोचतो आणि जे घडतं त्यावर विश्वास ठेवणंही कठीण होते. मीडिया रिपोर्ट्सनुसार मॅथ्यूने रागाच्या भरात नीरजची निर्घृण हत्या केली. त्याच्या शरीराचे तुकडे केले आणि मारियाच्या मदतीने ते जंगलात नेऊन जाळून टाकले. पोलीस, फॉरेन्सिक टीम आणि मीडिया या गोष्टीमुळे सगळेच हादरून गेले. संपूर्ण देशात या घटनेची चर्चा सुरू झाली होती. या हत्येमागचं सत्य काय? प्रेम, राग, संशय की अजून काही? आजही अनेक प्रश्न अनुत्तरित आहेत. सगळं काही एका संशयाच्या ठिगणीपासून सुरू झालं. मारियाने नीरजला रात्री घरी थांबू दिलं, यामुळे मॅथ्यूला खूप राग आला. संशय मॅथ्यूच्या मनात खोलवर बसला होता. तो कोच्चीहून थेट फ्लाईट पकडून मुंबईला येतो आणि जेव्हा तो मारियाच्या घरी पोहोचतो तेव्हा घरातच नीरज उपस्थित असतो. त्या दोघांमध्ये जबरदस्त भांडण होतात. शब्दांवरून हातघाईवर येतात. भांडण इतकं विकोपाला जातं की संतापलेल्या मॅथ्यूने रागाच्या भरात चाकू उचलतो आणि नीरजवर वार करतो आणि त्या क्षणीच नीरजचा मृत्यू होतो. पोलीस किंवा कोणी संशय येऊ नये म्हणून मॅथ्यू आणि मारिया दोघांनी मिळून नीरजच्या मृतदेहाचे तब्बल तीनशे तुकडे केले आणि हे सगळे तुकडे प्लास्टिकच्या पिशव्यांमध्ये भरून जंगलात जाऊन जाळून टाकले. पण इतक्यावरच ते थांबले नाहीत. घरात खून झाल्यामुळे फरशीवर आणि भिंतींवर रक्ताचे डाग होते. त्यांनी ते पूर्णपणे साफ केलं, फर्निचर बदललं, भिंतींचा रंग बदलला, चादरी बदलल्या, अगदी घराचा चेहरामोहराच वेगळा केला आणि नव्या फ्लॅटमध्ये शिफ्टही झाले. कोणालाही कुठलाही संशय येऊ नये म्हणून त्यांनी सगळं अगदी काळजीपूर्वक केलं. पण वेळ पुढे सरकत होता आणि नीरजच्या अनुपस्थितीने त्याचे मित्र आणि कुटुंबीय चिंतेत होते. बऱ्याच दिवसांनंतर नीरजचा काहीच पत्ता लागत नसल्यामुळे त्याच्या बेपत्तेपणाची तक्रार पोलिसांत दाखल झाली.
काही दिवसांनी अचानक मारिया स्वतःच पोलीस स्टेशनमध्ये आली आणि नीरजचा फोन पोलिसांकडे जमा केला. इथूनच पोलिसांच्या डोळ्यांत संशय मारियावरती आले. मारियाची चौकशी सुरू झाली. ती सतत तिचे जबाब बदलत होती, कधी एक, कधी दुसरं सांगत होती. हे पाहून पोलिसांचा संशय अजूनच वाढला. शेवटी पोलिसांनी जेव्हा तिच्यावर अधिक दबाव आणला, तेव्हा ती तुटली. सगळं कबूल केलं. पोलिसांनी लगेच मॅथ्यू आणि मारियाला अटक केली. ही गोष्ट आजही अनेकांना हादरवते आणि आठवण करून देते की संशयाच्या आगीत प्रेमही जळून निघतं. या प्रकरणात अनेक वर्ष कोर्टात सुनावणी सुरू होती, पण पोलिसांसमोर एक मोठं आव्हान होतं. नीरजचा मृतदेह कुठेच सापडत नव्हता. शवाशिवाय खून सिद्ध करणं ही जवळजवळ अशक्य गोष्ट होती. दुसरीकडे ही केस हाय प्रोफाईल बनली होती. मीडिया, समाज, सगळ्यांचं लक्ष या प्रकरणावर होतं. त्यामुळे पोलिसांवर जबरदस्त दबाव होता. दोन हजार आठमध्ये ही केस संपूर्ण देशात चर्चेचा विषय बनली होती. प्रत्येक घरात, न्यूज चॅनल्सवर, वर्तमानपत्रांमध्ये सगळीकडे नीरज ग्रोवरच्या हत्येचं गूढ गाजत होतं. शेवटी पोलिसांना एक आशेचा किरण सापडतो. सोसायटीतला गार्ड, ज्याने त्या रात्री एक दृश्य पाहिलं होतं. तर त्या गार्डने पोलिसांना सर्व सांगितलं. मारिया आणि तिचा प्रियकर एक मोठी बॅग गाडीत टाकत होते. बस, इथूनच चौकशीला नवं वळण मिळालं. पोलिसांनी मग मॅथ्यूची फ्लाईट डिटेल्स आणि कॉल रेकॉर्ड्स तपासले. सगळं एकमेकांशी जुळत गेलं. तपासात स्पष्ट झालं, नीरजच्या हत्येमागे हे दोघंच होते. जंगलात शोध घेतल्यावर पोलिसांना मिळालं नीरजची हाडं आणि दात. हे पुरावे मिळाल्यावर अखेर दोन हजार अकरामध्ये कोर्टाने निकाल दिला. मॅथ्यूला पुरावे नष्ट केल्याच्या आरोपाखाली दहा वर्षांची शिक्षा ठोठावण्यात आली, तर मारियाला पुरावा लपवल्याबद्दल तीन वर्षांची शिक्षा सुनावण्यात आली. सध्या मारिया तिची शिक्षा भोगून तुरुंगाबाहेर आली आहे. एक क्षणाचा राग, एक संशयाचा क्षण आणि विनाश. तुमचं या घटनेबद्दल काय मत आहे? कृपया तुमची प्रतिक्रिया आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.